आजोबा गणपती ट्रस्टचे प्रमुख चंद्रशेखर कळमणकर यांचा वाढदिवसानिमित्त सत्कार. सोलापुरातील मानाचा आजोबा गणपती ट्रस्टचे प्रमुख चंद्रशेखर कळमणकर यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा सत्कार माणिक चौकातील मानाचा आजोबा गणपती मंदिरात करण्यात आला. चंद्रशेखर कळमणकर यांचा मानाचा आजोबा गणपती मंदिराच्या जडणघडणीत सिंहाचा वाटा असून गणपती मंदिर बांधण्याच्या सुरुवातीपासून त्यांनी सहभाग घेतला आहे. श्रद्धानंद समाज सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून अनेक समाज उपयोगी उपक्रम राबविण्यात त्यांचा हातखंडा आहे. दिवंगत ट्रस्टी अध्यक्ष कैलासवासी फुलारी वकील आणि कैलासवासी चिदानंद वनारोटे यांच्या खांद्याला खांदा लावून अनेक उपक्रम त्यांनी यशस्वी केले आहेत. साधं राहणीमान, उच्च विचारसरणी असलेले चंद्रशेखर कळमणकर हे या वयात देखील चतुर्थीला सकाळपासून रात्री चतुर्थीची आरती संपल्यानंतरच घरी जातात. अशा मनाने तरुण व्यक्तीचा वाढदिवस श्रीशैल बनशेट्टी यांच्या हस्ते व भाजपा शहर अध्यक्षा सौ रोहिणी तडवळकर यां त्याचप्रमाणे शिवसेना उद्धव ठाकरे गट शहराध्यक्ष महेश धाराशिवकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी राहुल तमशेट्टी, राजाभाऊ चौधरी, कैरम कोंडा, संजय स्वामी, नरेंद्र शिंदे, संजय कपडेकर, मल्लू अण्णा चडचणकर, वैजनाथ स्वामी, राजू जवळे, विजयकुमार सरसंबे, अतुल डोके, राजेंद्र कानडे, आप्पा अल्लद, शिवानंद निंगदळी, महेश वजीरकर, शिवयोगी बनशेट्टी, आनंद कळमणकर, बंटी बेळमकर, धाराशिवकर, सुनील सोनटक्के, मोहन सोनटक्के व शुक्रवार पेठेतील श्रद्धानंद समाज आजोबा गणपतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मंगलमूर्ती. आहे, आहे, आवाज आहे.